ओम शांती. 1 मार्च 1999ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे होळी साजरी करणे म्हणजे संपूर्ण पवित्र बनून संस्कार मिलन करणे. या वाणीमध्ये बाबा मुलांची महिमा करत आहेत. पूर्ण कल्पमधून श्रेष्ठ आत्मा म्हणजे ब्राह्मण मुलं. राज्य अधिकारी रूपातही मुलांपेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. गायन पूजनमध्येही जितकी विधिपूर्वक पूजा मुलांची होते तितकी कोणाचीच पूजा होत नाही. ड्रामाचा राजही किती वंडरफुल आहे की मुलं स्वतः चैतन्य स्वरूपात यावेळी आपल्या पूज्य स्वरूपला ज्ञानाच्या आधारावर जाणतातही आणि पाहतही आहेत. एकीकडे मुलं चैतन्य आत्मा आहेत आणि दुसरीकडे मुलांचे जड चित्र आहेत, ज्यांची की पूजा होते. राज्याच्या हिशोबानेही पूर्ण कल्पमध्ये निर्विघ्न, अखंड, अटल राज्य मुलांचेच आहे. मुलं राज्यामध्येही श्रेष्ठ आहेत, पूज्य रूपातही श्रेष्ठ आहेत आणि आता संगमवर परमात्म वरसेचे अधिकारी, परमात्म मिलनचे अधिकारी, परमात्म प्रेमाचे अधिकारी, परमात्म परिवाराच्या आत्मा बनतात. बाबा विचारतात, संगमयुग, संगमयुगाचे सुख, संगमयुगाच्या प्राप्तिया, संगमयुगाचा वेळ आवडतो ना?
राज्याच्या वेळेपेक्षाही संगमची वेळ प्यारी आहे. बाबा म्हणतात, विनाशाच्या वेळी कुठेही असले तरी बाबांच्या आठवणीत असले तर, आकारमध्ये सोबत असले तर मुलं सुरक्षित राहतील. मांजरीची पिल्लं भट्टीतही सुरक्षित होती अशी गोष्ट सांगतात. हजार भुजावाला बाबाची सोबत नेहमी असली तर मुलं सुरक्षित राहतील. बाबा नेहमी सोबत देण्यासाठी आला आहे, परमधामहून आला आहे. तर उठता बसता चालता फिरता बाबांची आठवण राहायला पाहिजे. ब्रह्मा बाबाही मुलांच्या नेहमी बरोबर राहण्यासाठीच अव्यक्त झाले. मुलांची संख्या इतकी जास्त झाल्यावर व्यक्त बाबाही सगळ्यांना वेळ देऊ शकले नसते. आता कुठेही केव्हाही कोणाच्याही सोबत बाबा राहू शकतात. फक्त मनात विचार आला पाहिजे बाबा, आणि बाबांची मदत अनुभव होईल. बाबा म्हणतात संगमयुगाच्या सुखाची आठवण ठेवा, संगमयुगाचे महत्त्व लक्षात ठेवा. बाबांची आठवण जर सतत असेल तर शक्ती, सहयोग आणि सफलता मिळणारच आहे. बाबा म्हणतात मुलांचे बाबांशी प्रेम तर संपणारच नाही, मग मुलांनी प्रेमाचा फायदा घ्यायला पाहिजे. पवित्रता ब्राह्मण जीवनाचा मुख्य आधार आहे. मुलांचे स्लोगन आहे पवित्र बना, योगी बना. मनसा वाचा कर्मणा संबंध संपर्क सगळ्याच गोष्टीत पवित्रता पाहिजे. ब्राह्मण जीवनाचा आंतरिक वरसा सुख स्वरूप, शांत स्वरूप, मनाची संतुष्टता आहे. याचा अनुभव करण्यासाठी मनसाची पवित्रता पाहिजे. होळी म्हणजे हिंदीमध्ये होली आणि इंग्लिशमध्ये पवित्रता. होळी म्हणजे पहिले अपवित्रता जाळणे, मग पवित्र बनून संस्कार मिलन करणे.
एक दुसऱ्यांमध्ये गुणांचे व्हायब्रेशन पसरवणे म्हणजेच गुलाबजल टाकणे होय. जितका खूप वेळचा अभ्यास असेल तितका धोका मिळणार नाही. वेळ मुलांचीच वाट पाहत आहे. मुलं संपन्न बनलीत की पडदा उठेल. बाबा मुलांकडून अशी अपेक्षा ठेवतात की मस्तकामध्ये संपूर्ण पवित्रताची चमकणारी मणी असावी. डोळ्यांमध्ये पवित्रतेची झलक असावी. पवित्रतेचे दोन सितारे म्हणजे डोळे. डोळ्यांमध्ये रुहानियतची चमक असायला पाहिजे. बोलमध्ये मधुरता, विशेषता, अमूल्य बोल पाहिजे. कर्ममध्ये संतुष्टता, निर्माणता बाबांना पाहायची आहे. नेहमी शुभ भावना आणि आत्मिक भाव पाहिजे. मस्तकात लाईटचा फरिश्तेपणचा ताज दिसला पाहिजे. अशी सजलेली मूर्ती, अशी सजलेली मुलांची मूर्ती बाबांना बघायची आहे. अशीच मूर्ती श्रेष्ठ पूज्य बनेल. ओम शांती.